ज्याला म्हणतात नावडतीचं मी ठळणी कारण पंधरा वर्षामध्ये दोन वेगवेगळ्या टर्ममध्ये फक्त एकदा एकदा संसदरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर पहिल्याच टर्ममध्ये सलग तीन वेळा संसदरत्न पुरस्कार जेव्हा मिळतो तेव्हा पोटात दुखणं हे आपण समजू शकतो त्यामुळं या विधानासाठी माझ्या त्यांना एवढ्याच शुभेच्छा असतील की गेट वेल सून कारण हे समिती संसदीय कामकाज मंत्री याचे अध्यक्ष असतात भारतरत्न एपीजे अब्दुल कलाम साहेब हे याचे त्यांच्या प्रेरणेतून हा पुरस्कार सुरू झालेला आहे आणि याच पद्धतीनं हाच न्याय जर लावायचा तर मग माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना संस्काररत्न पुरस्कार मिळाल्यानंतर यावेळी पहिल्यांदा हा संस्कार रत् पुरस्कार मिळाल्यानंतर ज्यांनी अभिनंदन केलं त्यांच्याही विषयी दहा बाय बाराच्या खोलीतूनच पुरस्कार आला का हो हे लोकांना एकदा सांगावं त्यामुळे स्वतःला मिळतो तेव्हा पुरस्कार आणि दुसऱ्याला मिळालं की हे ही आपली संस्कृती नाही आपली संस्कृती शर्यतीमध्ये हरलो तरी जिंकणाऱ्याचं कौतुक करणाऱ्याची आहे तर एक शेतकरी कुटुंबातलं पोरग ज्याला पार्श्वभूमी नाही राजकारणाची ते पहिल्या टर्ममध्ये तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवतं तर किमान पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचं औदार्य तरी वयस्कर नेतृत्वाने दाखवायला हवं ही अपेक्षा सर्वसामान्यांची आहे